नमस्कार, आज मी कोथिंबीर वडी बनवते आणि ही वडी तेलात न तळता मी तव्यावर फ्राय करून घेणार आहे. वड्या कापताना त्याच्या रेषा निघू नयेत आणि ह्या वड्या कुसकुशीत व्हाव्यात त्यासाठी मी काही ट्रिक्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोथिंबीर निवडताना पहिल्यांदा कोथिंबीरीची कोवळी पानं वेगळी काढून घ्यायची आणि निब्बर देठ वेगळे करायचे. कोवळी पाने याचा अर्थ फक्त पानच काढून घ्यायचे असा नाही, तर आपल्या हाताच्या बोटाच्या लांबी एवढी कोथिंबीर देठासह निवडून घ्यायची. निवडलेली कोथिंबीर आणि देठ मिठाच्या पाण्यात दहा मिनिटं भिजत घालून नंतर दोन तीन वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नितळत ठेवायचे. कोथिंबीर आणि देठ एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचे, पण दोन्ही वेगवेगळे चिरायचे, एकत्र करायचे नाही. वडीसाठी लागणारं हिरवं वाटण पहिल्यांदा तयार करून घेऊया. हे लिंबू मी बाजूला काढून ठेवते, हे आपल्याला नंतर लागणार आहे. दहा पंधरा हिरव्या तिखट मिरच्या, परत दहा पंधरा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, दोन कढीपत्त्याच्या काड्या घेतलेल्या आहेत मी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीसोप आणि काळ्या मिठाचा एक छोटासा खडा हे सुद्धा वाटणात वाटून घ्यायचं. आणि जे निबर देठ मी बाजूला काढले होते ना कोथिंबीरचे, ते सुद्धा या वाटणाबरोबरच वाटून घ्यायचे. परातीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बेसन पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये मग दोन तीन ओव्याची पानं बारीक कापून टाकायची. जर तुमच्याकडे ओव्याचं पान असेल तर टाका, नसलं तर काही प्रॉब्लेम नाही. नंतर त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट पावडर, परत अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. अर्धा चमचा ओवा हाताने कुस्करून याच्यामध्ये टाकायचा. ओवा, बडीशेप आणि काळं मीठ या तिघामुळे वडीला खूप छान चव येते आणि पचायला सुद्धा हलक्या होतात, त्यामुळे हे स्किप करू नका, नक्की टाका. दोन ते तीन चमचे गावरान तीळ टाकायचे आणि बिया काढून एक लिंबाचा रस पिळून टाकायचा याच्यामध्ये. आणि जर तुमच्याकडे चिंच असेल तर चिंचेचा कोळ टाकला तरी चालेल. आणि जे हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं ते ओतायचं. सुरुवातीला पाणी न टाकताच हे पीठ मळून घ्यायचं. वाटण वाटताना त्याच्यात सुद्धा पाणी ओतलेलं आहे आणि कोथिंबीरीला सुद्धा जसं जसं मळत जातो तसं तसं पाणी सुटतं. दहा पंधरा तिखट हिरव्या मिरच्या आणि परत एक चमचा लाल मिरची पावडर. ह्याच्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की वड्या तिखट होतील तर असं होणार नाही, कारण की आपण ह्या वड्या शिजवणार आहोत, परत भाजून घ्यायच्या किंवा तळून घेतल्या तरी चालतील. आणि तशाही कोथिंबीर वड्या जरा तिखटच छान लागतात. सुरुवातीलाच बेसन पीठ जास्त घ्यायचं नाही, कारण की जर बेसन पीठ जास्त झालं कोथिंबीर वडीमध्ये तर त्या वडीला छान चव येत नाहीत आणि वड्या कुसकुशीत होत नाहीत. त्यामुळे पीठ जर मळताना तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल तरच वरून थोडंसं बेसन पीठ टाकायचं. जर तुम्हाला कोथिंबीरचे देठ एकदम बारीक कापता येत असतील तर तुम्ही एकदम बारीक कापून घ्या, पण जर तुम्हाला कापता येत नसतील तर असे वाटणात टाका. असं केल्यामुळे नॉर्मली आपण वड्या तयार झाल्यानंतर जेव्हा कापतो ते ज्या रेषा निघतात ना निबर देठाच्या, त्या निघत नाहीत. मला पीठ थोडंसं पातळ वाटतंय, त्यामुळे मी वरून अजून थोडंसं बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पीठ जास्त टाकलं की त्याप्रमाणे अंदाजाने मीठ सुद्धा थोडंसं जास्त टाकायचं. आता हे व्यवस्थित पीठ मळून घेते सगळं मी. वाटणाशिवाय ह्याच्यात मी जरा सुद्धा पाणी टाकलेलं नाहीये. कोथिंबीरीला पाणी सुटतं, त्यामुळे कोथिंबीर वडी करताना पाणी टाकायचं नाही. आज मी दोन पद्धतीच्या वड्या करणार आहेत. तसं म्हणायला गेलं तर तीन पद्धतीच्या वड्या झालेल्या आहेत आज माझ्या. मुख्य दोन आहेत, एक आपण गोळे नेहमीचे गोळे करून करतो तशी आणि एक थापून. आणि तिसरा प्रकार काय आहे व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. व्हिडिओत दाखवलंय त्याप्रमाणे पिठाचे लांबट गोळे तयार करून घ्यायचे. या लांबट गोळ्याच्या बाजूने थापटून आकार व्यवस्थित करून घ्यायचा, म्हणजे वड्याचा आकार एकसारखा राहील. असे तीन रोल करून मी तेल लावलेल्या चाळणीत ठेवलेले आहे. तुम्ही ह्या वड्या अर्ध बेसन पीठ, अर्ध ज्वारीचं पीठ किंवा अर्ध तांदूळाचं पीठ वापरूनही करू शकता. तुम्ही ह्याच पद्धतीने पालकाच्या, पालक आणि मेथीच्या किंवा आळूच्या पानाच्या वड्याही बनवू शकता. फक्त आळूच्या पानाच्या वड्या बनवताना आळूची पानं बारीक कापून यामध्ये टाकायची. यावर मी पहिला एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता एका छोट्या ताटलीमध्ये मी तेल लावून तीळ पसरवून घेतलेले आहेत. छोटासा गोळा पिठाचा घेऊन पातळ वड्या ह्याच्यामध्ये थापून घ्यायच्या. जर तुम्हाला सगळ्याच पिठाच्या वड्या अशा थापून करायच्या असतील तर दोन प्लेट तरी लागतील मोठ्या. आपण जे जेवायला मोठं ताट वापरतो ना त्या ताटामध्ये अशा वड्या थापायच्या. मला फक्त थोड्याशाच वड्या बनवायच्या होत्या अशा थापून, म्हणून मी ही छोटीशी ताटली घेतली. पीठ अगदी मी पातळ थापून घेतलेलं आहे आणि डेकोरेशनसाठी मी थोडेसे तीळ ह्याच्यावर भुरभुरले आहेत आणि जे आपण रोल तयार केलेत ना त्याच्यावर सुद्धा थोडेसे तीळ चिकटवून घ्यायचे. हे सगळं ऑप्शनल आहे. मला असं जेवण सजवायला भरपूर आवडतं म्हणून मी असे तीळ वगैरे लावलेले आहेत. तुम्ही नाही लावले तरी चालतील. ह्या अशा वड्या किंवा आळूच्या वड्या जर मी बनवायला घेतल्या की माझा मुलगा हमखास येऊन सांगतो चपाती शिल्लक असेल तर त्याच्या अशा वड्या बनवून ठेव म्हणून. या चपातीच्या वड्यांसाठी काही वेगळं करावं लागत नाही. आहे त्या पिठामध्ये थोडंसं पाणी टाकून पीठ थोडंसं पातळ करून घ्यायचं आणि ते पीठ चपात्याला लावून रोल करून त्या चपात्या या वड्यांबरोबर वाफायला ठेवायच्या. कढईमध्ये पाणी ठेवून वीस मिनिटं या वड्या चाळणीमध्ये झाकून वाफवून घ्यायच्या. दहा मिनिटं झाली की कढईवरचं झाकण काढायचं आणि जे आपण ताटलीमध्ये वड्या थापून ठेवल्या त्या त्या ह्याच्यात वाफायला ठेवायच्या. जर सुरुवातीलाच ही ताटली आपण वाफायला ठेवली असती तर जे खालचे वड्याचे रोल आहे ते दबले गेले असते. त्यामुळे असे दहा मिनिटं रोल वाफवले की ही ताटली ठेवायची. ताटलीतल्या वड्या एकदम पातळ आहेत त्यामुळे ते शिजायला जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटात शिजून जातात. यामुळे आपला गॅसही वाचतो आणि वेळही वाचतो. सुरीने तपासून घ्यायचं वड्या शिजल्या आहेत की नाहीत. जर वड्या नसतील शिजल्या तर पाच एक मिनिटं अजून वाफवून घ्यायच्या. हे बघा, हा मोठा रोल सुद्धा शिजलेला आहे वड्याचा, व्यवस्थित चाकू एकदम क्लीन निघालेला आहे. गरम असतानाच या वड्या कापायच्या नाहीत, एक दीड तास थंड होऊ द्यायच्या. अशाच या शिजल्यानंतर वड्या सुद्धा छान लागतात. सर्वात आधी या ताटलीमधल्या वड्या आपण चौकोनी आकारामध्ये कापून घेऊयात. ह्या अशा शिजलेल्या वड्या तुम्ही दोन ते तीन दिवस स्टीलच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. ताटाला तेल लावल्यामुळे ह्या वड्या जरासुद्धा ताटाला चिकटलेल्या नाहीत, अगदी सहज निघतात आहेत. जे रोल आपण तयार केलेले आहेत त्याच्यासुद्धा अगदी एक सेंटीमीटरपेक्षा कमी आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या, जास्त जाड कापायच्या नाहीत. आणि जर तुम्ही डीप फ्राय करणार असाल तर थोड्या जाड कापल्या तरी चालतील, पण आज मी डीप फ्राय न करता तव्यावर भाजून घेणार आहे. आणि ज्या आपण चपातीच्या वड्या तयार केल्या आहेत ना त्याला डीप फ्रायच करावं लागतं, ते अशा भाजून चांगल्या लागत नाहीत. त्यामुळे जर तुम्ही चपातीच्या वड्या करणार असाल तर त्याला तेलात तळाव्याच लागतात, तेव्हा त्या कुरकुरीत होतात. साधारणपणे एवढ्या पातळ वड्या ह्या कापून घ्यायच्या. भाकरी केलेल्या तव्यावर मी ह्या वड्या भाजून घेत आहे. तुम्ही हवं तर ह्या वड्या तेलात तळून घेऊ शकता. अशा पद्धतीने तव्यावर भाजल्यावर सुद्धा खूप छान लागतात ह्या वड्या. तवाभर वड्या ठेवल्या की त्याच्यावर दोन चमचे तेल टाकायचं आणि मंद गॅसवर दोन ते तीन मिनिटं ह्या वड्या भाजून घ्यायच्या. मी ह्या तव्यामध्ये भाकरी केलेल्या होत्या त्यामुळे तवा ऑलरेडी गरम होता, त्यामुळे दोन ते तीन मिनिटात भाजून होतात. पण जर तुम्ही नवीनच तवा घेतला असेल तर पाच मिनिटं तरी लागतात ह्याला वा-, भाजायला. एका बाजूने भाजून झाले की ते वड्या पलटी करायच्या आणि दुसऱ्या बाजूने परत दोन चमचे तेल टाकून दोन ते तीन मिनिटं परत भाजून घ्यायच्या. आलटून पालटून अजून एक दोन वेळा ह्या वड्या भाजून घ्यायच्या. पण दरवेळी पलटताना याच्यात तेल टाकायची गरज नाही, फक्त सुरुवातीला तेल टाकलं भरपूर होऊन जातं. परतलेल्या वड्या तव्याच्या कडेला सारून ठेवायच्या आणि तव्याच्या मधोमध जागा मोकळी करून दुसऱ्या वड्या याच्यात आपण भाजून घ्यायच्या.
तव्याच्या मधोमध टाकलेल्या वड्या भाजेपर्यंत ज्या तव्याच्या कडेला वड्या आहेत त्या कुरकुरीत चांगल्या होतात. एकदा ही ट्रिक वापरून बघा. पहिल्या वड्याप्रमाणेच ह्या वड्या एक दोन चमचा तेलामध्ये संपूर्ण भाजून घ्यायच्या. तेलात तळलेल्या वड्या छान कुरकुरीत होतात, पण कधीतरी अशाही वड्या करून बघा. जरी ह्या वड्या तेलात तळल्या तरी तेलकट होत नाहीत, त्यामुळे जर तुम्हाला तळलेल्या वड्या खायच्या असतील तर तुम्ही ह्या वड्या तेलात तळून खाऊ शकता. या वड्या आपल्या अगदी खरपूस भाजून झालेल्या आहेत. तोंडी लावण्यासाठी किंवा स्नॅक म्हणून या वड्या खाण्यासाठी अतिशय छान लागतात. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.